शिरपूर तालुक्यातील आंबेगावाच्या शिवारात करोडोंची गांजा शेती. स्थानिक गुन्हे शाखा धुळे व तालुका पोलिसांनी संयुक्त कारवाई करत गांजा शेती केली उद्ध्वस्त. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक धुळे यांना गुप्त बातमी मिळाली की, शिरपूर तालुक्यातील आंबा गावाच्या शिवारात रूपसिंग पाडा येथे वन जमिनीवर मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गांजा या अंमली पदार्थाची अवैधरित्या लागवड केली आहे. यावरून स्थानिक गुन्हे शाखा धुळे व शिरपूर तालुका पोलीस ठाणे अशा दोन टीम तयार करून सदर ठिकाणी संयुक्त कारवाई सांगवी पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांनी पोलीस अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कायदेशीर प्रक्रिया राबवून या ठिकाणी छापा टाकत कारवाई केली. कैलास भावसिंग पावरा, राहणार रूपसिंगपाडा, आंबा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हा कसत असलेल्या वन जमिनीवर गांजा अंमली पदार्थाची अवैधरित्या लागवड केलेली आढळून आली. सदर ठिकाणावरून 2 कोटी 20 लाख रुपये किमतीचा 11,000 किलो वजनाचा हिरवा ओला गांजा जप्त करण्यात आला आहे. याबाबत police head constable Pawan Gawali यांनी दिलेल्या तक्रारीवरून शिरपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुंगीकारक औषधे द्रव्य पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क, 20 ब, 2 क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police sub inspector Manoj Kachre हे करीत आहे.
आज आपण शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील जे आंबेगाव आहे, त्या आंबेगावातील हा जो मध्य प्रदेश राज्याला लागून असलेल्या सीमावर्ती फॉरेस्ट भागात आलेलो आहोत. या ठिकाणी काही मध्य प्रदेशातून आलेल्या आदिवासी लोकांकडून अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. या ठिकाणी आपली ही कालपासून कारवाई चालू आहे. दोन ट्रॅक्टर गांजा ऑलरेडी भरून आणि जप्त करण्यात आलेला आहे. अजूनही आपण सगळे पाहू शकतात की शेतात अशा पद्धतीने हा गांजा कापून आणि जो उपटणे शक्य आहे तो उपटून आपण त्याचं पंचांसमक्ष जप्ती पंचनामा करत आहोत. या ठिकाणी गांजाबरोबरच आंतरपीक मध्ये मका केला जातो आणि मक्यामध्ये गांजा, दादर या पिकात गांजा, अशा पद्धतीने ही गांजाची शेती केली जाते. आपल्याला 500 मीटरवरती फक्त मध्य प्रदेश राज्याची सीमा लागून आहे आणि त्याचाच फायदा या ठिकाणी ह्या लोकांकडून गांजाची शेती करण्यासाठी घेतला जातो. आत्तापर्यंत साधारण 8000 किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील दिवसभराच्या कारवाईमध्ये अजूनही 8000च्या जवळपास, म्हणजे 15,000 किलोच्या जवळपास एकूण गांजा झाडांसह जप्त केला जाईल. ॲक्च्युली आता हे जर आपण झाड बघितलं तर ह्या झाडामध्ये पूर्ण झाड हे गांजा म्हणून वापरलं जात नाही, तर ह्याच्यातलं हे जे समोरचा शेंडा आहे, या शेंड्याचा वापर फक्त गांजा या अंमली पदार्थासाठी केला जातो ह्या शेंड्याचा. परंतु आपण जप्तीत कारवाई करताना असं पूर्ण झाड उपटून त्याचं वजन करत असतो, त्याच्यामुळे ते सुका गांजा आणि ओला गांजा याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात किमतीमध्ये तफावत दिसते. या ठिकाणी आता आपण गांजा कारवाई केल्यानंतर हा सगळा मुद्देमाल अशा पद्धतीने ट्रॉलीत भरून आणि त्याच्यानंतर परत तराजू काट्यासमोर त्याचं वजन करून घेणार आहोत. हे जे ठिकाण आहे, हे ठिकाण साधारण, तुम्ही पण या ना इकडे. हे ठिकाण साधारण पोलीस स्टेशनपासून 15 ते 20 किलोमीटर आहे. येण्यासाठी मुख्य रस्त्यापासून आत असल्यामुळे ही जरी आपण बघू शकतात की अतिशय आधुनिक पद्धतीने ही गांजाची लागवड त्यांनी केलेली होती, ठिबक वगैरे केलेलं आहे. असं असतानाही हे क्षेत्र रस्ता नसल्यामुळे लवकर कोणाच्या लक्षात येत नाही. परंतु माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे सर यांच्या गोपनीय माहितीवरून या ठिकाणी ही कारवाई करण्यात आलेली आहे.